आहे म्हणून माझ्या भावाने झोका बांधला, दावा आणला स्वतःच्या खिशातल्या पैशानी. हा आया बहिणीला झोका खेळायसाठी पहिली पोरगी खेळती झोका हो का, मग मी खेळणार, मग आमची बाजूची राणी खेळणार, मग सीमाताई खेळणार, मग कोण राहायला गेलं ते पण आल्या गेल्या बाया इथं जात रस्ता आहे त्या रस्त्यावर ज्या बाया येणार जाणार ते पण खेळणार. उद्या संक्रांती आहे, संक्रांत नाही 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 सॉरी सॉरी उद्या नागपंचमी आहे. तर उद्या मस्तपैकी एकदम साड्या घालायच्या, मेहंद्या लावायच्या, फुगड्या खेळायच्या आणि झोका खेळायचा आणि पोळ्या खायच्या. ठीक आहे, तर आता मी पण खेळून दाखव तुम्हाला पहिलं. हा चला.
झोका इवलूसा झोका घेताय बारक्या पोरांसारखा.
नको.
येतच नाही झोका.
झोका झोका त्या.
नको नको.
चप्पल काढा की नाही तर हसतं त्यांच्या.
हम्म.
चप्पल काढा. पला पला पला. पला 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 पला. भूत आलं.
लय हलतो बाई झोका. दिसतोय? वाव. माझं बाय म्हणून तिकडे पोटा पुरता. ए बाई, दुसरं लागल.
थांबूती.
हे आहे काय आहे ग बाई? हसणार कधी बोलणार कधी, नाकावरचा राग तुझ्या जाणार कधी. चला झोका खेळायला जायचंय, नंतर आपल्याला जेवण बनवायचंय, डाळ भात बनवायचंय. बघा ही आमची रामबा, तिथं मनी आहे बघा मनी. हा रामबा झोका खेळायला चल. चला झोका खेळायला जायचंय. बाबा माझ्या भाऊ का लय सलून छान दिसायला लागली. सलूनी बाई ये की ग आमच्या सलूनीचं बघा. तुझा बड्डे कधी आहे बाय? पुढच्या महिन्यात तीन तारखेला बड्डे आहे ना, मग चार तारखेला बड्डे आहे. तर आता मी मुंबईला जाणार आहे, तर हिच्या बड्डेसाठी मी खास येणार आहे. तुझ्या बड्डे कधी झाला? हिचा हिचा तर बड्डे झाला बघा. तर हिचा सलूनचा बड्डे मी खूप छान करणार आहे, मस्तपैकी बड्डे करणार आहे. एक किलोचा केक आणणार आहे, मुंबईहून आणणार आणला असता पण कसं आहे खराब होईल ना. तर मी हिचा बड्डेचा केक आणायला बारामतीला जाणार, हिला घेऊन जाणार, हिला छानशी फराक घेणार, फराक चालेल ना. आणि हिच्या बड्डे दिवशीच हिला मी सँडल घेणार. आता घेणार होती पण आता मी सलूनला फक्त काजेला घेणार आहे. सलूना तिचा बड्डे झाला ना तर तिला फक्त काजेला घेणार आहे. सलूनीला मी तिच्या बड्डे दिवशी फ्राक आणि मेहंदी आणणार मुंबईवरनं, कानातलं रे मतलब ती काय म्हणतात तिला टपाचा सामान, त्याला काय म्हणतात, मेकअप बॉक्स. अजून काय पाहिजे बाई तुला?
काय नको.
आम्हाला आशीर्वाद दे बाय, तुम्ही लक्ष्मी आहेत ग माझ्या सोन्यांनो. लय भारी पुरी आहेत बाया, लय भारी. हो का ही पण माझ्यासारखी दिसते का नाही? आहे का नाही? हा बघा तिला राग आला, तिला राग आला, मला रागात बघायला लागले. हो का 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 हो का. आता काय करू नये. चला झोका खेळा चालत आपण जाऊया. चला खेळायला.
हा का वा, आमची काजून सलोनीचा बघा लयच भारी, नाद नाही करायचा. ए रंबो चल मागे सर. हा का ए वा व्हेरी नाईस, लय भारी. बघा आमची काजू आणि सलोनी बघा. काजू सलोनी तू पण घे झोकाच घे. बघा
लहानाची लहानाची विशाल मामा आहे.
बघा मी पण खेळणार आहे झोका. काल आम्ही अर्धा हे केलं, तू खेळा झोका. काय तिकडे तोंड करतो मागणं झोका करते मी. अगं कर ना, तो तोंड नाही दाखवत मी. चला चला ग सयानो झोका खेळूया. <laughs> अगं म्हणा की गाणं पंचमीचं.
चला
आता संध्याकाळी बाया गाणं म्हणणार आहे तेव्हा मी पण व्हिडिओ काढते, पण बायांचं तोंड नाही दाखवणार. बायांचं फक्त मी म्हणजे बाया मोरं बघणार मागणं दाखवणार मी, म्हणजे लांबनं दाखवणार मी त्यांना. हाय का नाही राणे म्हण की गाणं माये तिथं म्हण की. फुगड्या खेळणार बाया आमच्या इथं बघायला मजा येते. हा ए चला मला पण द्या खेळायला, मला पण द्या की दोन खेळायला.
झाड हालाय लागली. झाड हालाय लागली.
झाड हलायला लागलं, कसं बरं हलायला लागलं, माझ्या वजन थोडी हलायला लागले ते तुमच्या वजन हलते हो का.
उतरव की.
चला आता माझा माझा चल.
हा.
वाव
अहो वाकला झोका काय घेताय?
बाय झाड नाही वाकडा आहे तुमचं, वाकडा वाकडा झोका जातो या. दिसते का सलोनी मी? हा ए माझ्या फॉलोवरांनो झोका खेळा आणि एन्जॉय करा.
हा.
जिंदगी चार दिवसाची आहे, आज आहे तो कल नाही. चला बस, पोटापुरता खेळला बाद झाला, बरं वाटलं,
चल की अगं.
लय भारी वाटलं, लय भारी वाटलं, लय भारी वाटलं. चप्पल घालते बाय.
होय.
चला स्टॉप करा आता बाय. मी पण झोका खेळली, खूप छान वाटलं, पण दम लागतो म्हणून उतरली लगेच पटकन, कारण दम लागला लागा खाली खाली पडली बिल्ली तर डोक्यात दुसरा तेरावा म्हणा नको म्हणून मी उतरली खाली. बघा काय करणार, इथं कोण आहे आपल्या बघायला? आ मेलं म्हणजे माणसं तेवढी मरायला उभा राहत्यात. झालं तिथून आले की झालं खात्यात पित्यात चांगलं चुंगलं, कोण कोणा आठवण करणार आहे? म्हणून आपला जीव आपण सांभाळायचा. बरोबर आहे का नाही माझ्या भावांना बहिणींनो? बरोबर असेल तर लाईक करा बरं, करा लवकर कना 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 कना. आणि गाणं म्हणायचं संध्याकाळी, पंचमीचं गाणं म्हणायचं काय.
मला ये.
लय दिवसांनी झोका खेळली, काय पण म्हणा, कमसे कम पंधरा वीस वर्षानंतर झोका खेळली असेल. हा आताच्या राज्यामध्ये पुरी झोका खेळत्यात. आमच्या सुवर्णाने झोका बांधला. सुवर्णा तू खेळ, मग कुणी बांधला? हा काज काजलच्या पप्पाने बांधला, सलूनच्या पप्पाने बांधला. काय फुलं आणल्यात बाई, ह्यांचे फुले बघितलं का, गजरे बघितलं का? वा चला चला ग सयानो, ए चला की वयानो झोका खेळायला ग. गाणं म्हण की म्हणा, चला चला ग सयानो झोका खेळायला, झोका खेळायला, झोका खेळायला. <laughs> खूप एन्जॉय केले गावाला येऊन. आता आपण चला गावाचा ब्लॉग तुम्ही खूप बघितल्याबद्दल, तुम्ही मला खूप प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. असं तुमचं प्रेम राहून द्या. आणि आता आपण मुंबईला जाऊया. मुंबईचे तुम्हाला ब्लॉग दाखवते मस्त मस्त एकदम.
चल काय मावशी, तुझ्यासाठी तर मी आली, माझं काम झालं.
ठीक आहे, दोन मिनटं थांबते जरा, खूप दम लागतोय, मग बोलते एकदम. ठीक आहे, थांबा जरा, दम जाऊन द्या, पाणी बिणी पिते आणि मग बोलते एकदम. ठीक आहे, आता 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 सवर्णा सवर्णा ए चिव मला पाणी पाज ना ग, मला ताण लागली ग, कसं तरी व्हायला लागलंय ग, कारण माझं घर इथून लांब आहे जरा थोडंसं, दोरी पाच मिनिटाच्या दोरीवर आहे. वा चला चला ग माझ्या सयानो झोका खेळायला. मी गाणं म्हणणार आहे संध्याकाळी, मला आठवण आहे ती गाणे बिनी, पण नक्कीच एकदम गाणे म्हणूया मस्तपैकी संध्याकाळी. तर पूर्ण व्हिडिओ बघायला मागं पुढं बघू नका, एन्जॉय करा. मायली की आहेत बघा, ठीक आहे. बघा ह्यांना झोका बी आहे ना, मी बघा एकटीने किती खेळाय पुरे लागन बघ नाही बाया. वा ग वा, जू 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 जू. काय गाणे पण लक्षात येणार बाई. आता मी काय करते, उद्यापासून ना शॉर्ट व्हिडिओ टाकते माझ्या तोंडाची गाणी बोलणारी. हा म्हणजे गाणे मला आठवत्यान, मी कोणतं कोणतं गाणं म्हणायची, कोणतं कोणतं नाही, हे सगळं तुम्हाला मी दाखवते. Thank you bye, माझ्या बाईने पाणी आणलं बाय मला प्यायला,
झाड हालायला लागलं आपलं
बरं वाटलं. बसते बाय मी, थकली मी मंदाई. हा बघा तुम्ही तुमचे तुम्ही त्यांचा झोका खेळा. मौसम बरा दिल ये मेरा. बघा झोका काय खेळत्यात बघा. वाव कसं वाटलं माणसांनो, बायांनो, बाया ए माझ्या दादा भावांनो बहिणींनो. तर संध्याकाळी बी आहे ना, हे झाड तिरकं आहे, त्या झाडाची तिरकी फांदी आहे, त्याच्यामुळे आहे ना ती झोका चांगला येईना, तिरकं तिरकं पळतंय एकदम.
मम्मी आणि
चला मला डाळ भात बनवायचंय, सुवर्ण पाहुणे आहे तर मला करणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला जेवण बनवायला जाऊया. हे खेळत्यान खेळून द्या ना, मी जाऊन डाळ भात बनवते. सकाळची भाजी आहे, चपाती आहे, सॉरी भाजी आहे, कालो काय भाकरी आहेत, भाजी आहे. आता नुसतं डाळ भात बनवायचं आहे, मस्तपैकी एन्जॉय करून खायचं एकदा आपलं. ठीक आहे, चला बनवूया, खाऊया. हाय भया झोका खेळ, काय भया पळाला ग बाई.
सई दीदी.
चला आता मी बास करते, बाय.
बाय जा का खिडकी. बाय इकडून असा असा उलटा नाही, असा
बघा आला आला भैया आला. ए भैया,
चेहरा नाही दिसला पाहिजे असं.
त्या चेहऱ्यावर मी मोही तुझे. हा चला बघा मुलं सुद्धा झोका खेळायला लागले बर का.
आता भैया बाबा लयच वरती चढवलं. देऊ का बाई माझं का?
ए मुलांना, कोण कोण मुलं आहेत त्यांनी झोका खेळतात ना, जर तुम्हाला वाटतंय ना तुमची पण म्हणजे टीम आहे मुलांची, तर त्या मुलांनी सगळ्यांनी लाईक करायचा. हा नाही तर मग जावा, मी नाही तुमच्या संग बोलणार कट्टी. हा चला, हा एक दोन तीन चार, बोल ना जरा.
चढव की.
भैया बाबा जय जय.
बघा
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. चला चला जाऊन द्या. चला आता आपलं जेवण बनवते. चला घरी आली, पंचमीचा झोका खेळली दोन मिनिटं. आज पंचमीच्या पोळ्या बिळ्या असतात, माझी आई पोळ्या बिळ्या बनवते, पण आई माझी नाही आता, म्हणून आम्ही एक वर्षभर कोणताही सण बनवत नाही, काहीच नाही. तर ह्या वर्षी गणपती नाही, गौराई नाही, काहीच नाही. तर ह्याच्यामुळे आम्ही धोंडे पण नाही बनवलं, काहीच नाही. म्हणून मी आपली कालवण भाकरी बनवलं, तेच तुम्हाला रेसिपी दाखवली. आणि सगळ्यांना माझ्या सगळ्यांना तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पुढच्या वर्षी मस्तपैकी बनवूया आपण धोंडं, ठीक आहे. तर ह्याच्यासाठी मी आता मागाशी मी बोलणार होती, पण माझा भाऊ होता, तर भावासमोर मला हे सगळं बोलणं चांगलं नाही वाटलं, तर त्याच्यामुळे ना मी बोललीच नाही. म्हणून मी तुम्हाला आता बोलते. आता घरी कोणच नाही, हो का, कोण नाही, टाळ्या बिळ्या मारून गेलं तर आम्ही तिकडे गेलतो एकदम. चला सवर्णा पण आली बघा आता इकडे झोका खेळून आली. का गं आली?
आता मी आला निघून.
आता मला डाळ भात बनवायचं आहे की ग बाये. आता सवर्णाला
संध्याकाळी संध्याकाळी आता फुगड्या एक खेळतो.
हां सगळ्या संध्याकाळी फुगड्या खेळायच्यात.
संध्याकाळी उर लवकर उर उर संध्याकाळी आज लवकर उर.
हा उरकू, ठीक आहे चालेल. चला चला मी डाळ भात बनवते, कारण भाजी चपाती भाजी आहे, भाकरी पण आहे.
काय नुसता डाळ भात करायचं आपलं सकाळची.
मला दमच लागतोय मैंदाळा एकदम बाई. चकल खोल दरवाजा डाळ बी काढून दे मला. चला भावानं बहिणींनो, तर असं तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवत जाईन. तुम्ही खूप लोक बोलतात की दिवसातनं तीन तीन दोन दोन ब्लॉग टाकत जा. भावानं मी आता विचार असा केला की दोन दिवसानंतर एखादा आपला व्हिडिओ येणार. रोज मी नाही टाकू शकत, तुम्ही लाईक नाही करत यार. रोज पाहिजे असेल तर तुम्ही लाईक करत जावा, मी रोज व्हिडिओ टाकत जाईन, पण तुम्ही लाईक करत जावा यार. तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे नेट नसतं, नेट भेटण्यासाठी मी किती गावात जाते तुम्हाला सांगू, त्या वायफायवाल्याकडे जाते, तिथं जाऊन येड्यागत बसते मी, माहिती आहे का. आणि मग त्याच्यापर्यंत ती वायफाय घेते, मग तिथून मग येड्यागत येते मी, आणि नंतर मग घरी बसते आपल्या इथं. काय करणार, कुठं जात नाही मी गावात, पण ते तिकडं तुमच्यासाठी माझा व्हिडिओ वाय हे व्हायला म्हणून अपलोड होण्यासाठी मी तिकडं जाते नेटसाठी. कुठं लाईट नमस्ते, लाईट लागली बघा. गावात जाती, गावाच्या बाहेर एक दुकान म्हणजे ला थोडंसं दुकानच्या म्हणजे साईडला दुकान आहे, तिथं जाती. त्या काय म्हणतात ती लॅपटॉपचं दुकान, त्याला काय म्हणतात, सायबरचं नाही, सायबर नाही, त्याला काय म्हणतात ती, ते लॅपटॉपमध्ये तिथं लाईट बिल भरतात, तिथं नंतर आपलं आधार कार्ड काढतात, तिथं काय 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 त्याला काय म्हणतात काय माहीत नाही, तिथं जाऊन बसते मी. दोन आपलं जसं माझा व्हिडिओ अपडेट होत नाही तो पण तिथं जाऊन मी बसते एकदम. ठीक आहे, तर चला हा पण व्हिडिओ लवकर मी आता मी कदाचित हा आता पंचमीचा व्हिडिओ आहे, आता हा उद्या येतोय का परवा येतो का तरवा येतो मला माहीत नाही, मी ड्रॉपमध्ये ठुट आहे. ठीक आहे, कारण की मी लगेच व्हिडिओ नाही टाकू शकत. तुम्ही लाईक करत जावा, मी लाईक तुमचं बघूनच मी हे करणार, एकदम व्हिडिओ टाकत जाईल. ठीक आहे, तर चला आता जेवणाचा व्हिडिओ मला अलग बनवायचा आहे. डाळ भात कसं बनवते कसं नाही, एकदम मस्तपैकी डाळ बनवते, एकदम झणझणीत मस्तपैकी. तर चला बघूया, आपला हा व्हिडिओ इथं संपवते. आता जर फुगड्या बिगड्या ह्या बायका खेळल्या सकाळी संध्याकाळी तर तो त्याचा पण व्हिडिओ बनवते मी. ठीक आहे, पण शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जावा. ठीक आहे, चला आता सध्याला बाय.